नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार हातकर, धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा प्रतिनिधी. अ, आपण आज आहोत कृषक दोन हजार सव्वीसमध्ये बारामती येथे. तर इथे धरती ॲग्रो केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचे हे प्लॉट आपण इथे लावलेले आहेत. तर आम्ही जवळपास दोन हजार सोळापासून म्हणजे पहिल्या वर्षापासून लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनमध्ये इथं भाग घेतो आहे. जे नवीन प्रॉडक्ट लॉन्चिंग करण्यासाठी जो प्लॅटफॉर्म हवा आहे तो प्लॅटफॉर्म इथं मिळाला आम्हाला. आणि इथं महाराष्ट्र, गुजरात, एम पी, कर्नाटक, राजस्थान ह्या चारही पाचही राज्यातून शेतकरी येतात आणि इथं आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं आम्ही जे विविध प्रकारचे आमच्या इथं वाणं लावतो. जसं आम्ही धरती ॲग्रो केमिकल कंपनीचं पहिलं जगामधील पहिलं संकरित वाण बबली हे लागवड केलेली आहे. तसेच आमचं धरती ॲग्रो केमिकलचं वालामध्ये एक जगावेगळं जे व्हायरस टॉलरन्स म्हणता येईल ते व्हायरस टॉलरन्स जे वालामध्ये जे संकरित वाण आहे डी एच बी नऊशे अडुसष्ट असेल किंवा रंगीत चवळीमध्ये पूर्वजा चवळी आहे, अशा मिरची आहे, कारले आहे, भेंडी आहे, टरबूज आहे, असं इत्यादी वेगवेगळ्या वाणांची लागवड चा प्रत्यक्षात अनुभव इथं शेतकरी घेतात. आणि शेतकऱ्यांचा याला वर्षानुवर्ष, जसं आम्ही दोन हजार सोळाला पहिल्या वर्षी पार्टिसिपेट झालो तर दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांचा इथं आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. धन्यवाद.
मला पण घ्या. एक बघा वेगवेगळं.
बरोबर आहे. एवढे एवढं अं, नियंत्रण बऱ्यापैकी ना शुगर फुललेलं आहे का नाही?
नाही नाही तुम्ही म्हणते फुलले फुलले.
आहे अशीच आहे.